जिल्हा प्रशासनाच्या बहुभाषिक खिसा पुस्तिकाचे भव्य प्रकाशन. राजभाषेसह स्थानिक बोलीभाषांना प्रोत्साहन देणारा ऐतिहासिक उपक्रम. जिल्हा प्रशासनाने राजभाषा मराठीसह स्थानिक बोलीभाषांना प्रोत्साहन देत प्रशासन आणि लोकांमधील संवाद अधिक सुलभ व्हावा यासाठी बहुभाषिक खिसा पुस्तिका तयार करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण पुस्तिकेचे प्रकाशन राज्याचे कृषी मंत्री तथा nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. नियोजन भवन येथे झालेल्या प्रकाशन सोहळ्याला खासदार ॲडव्होकेट goval padvi, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार aamasha padvi, शिरीष नाईक, rajesh padvi, जिल्हाधिकारी मिताली सेठी, नियोजन परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे तसेच जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून आणि शिक्षण विभागातील स्थानिक बोली भाषेतील जाणकार शिक्षकांच्या सहकार्याने तयार झालेल्या या पुस्तकात इंग्रजी, मराठी, पावरा, भिली आणि वसावे या 5 भाषांचा समावेश करण्यात आला आहे. प्रशासन व स्थानिक समुदाय यांच्यातील संवाद अधिक सुलभ करण्यासाठी हे पुस्तिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या खिसा पुस्तिकेत सामान्य सुविधांची सुलभता, अंगणवाडी, शाळा, कृषी, स्वयंसहायता गट आणि वन हक्क कायदा यासारख्या 7 महत्त्वाच्या विभागांच्या कामकाजाशी संबंधित माहितीचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये एकूण 142 प्रश्न असून जे प्रश्न स्थानिक भाषेत प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारले जाऊ शकतात. यामुळे प्रशासनाला तळागाळातील समस्या समजून घेऊन उपाययोजना करण्यास मदत होणार आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे म्हणाले, बहुभाषिक खिसा पुस्तिका हा एक अभूतपूर्व उपक्रम आहे. हा उपक्रम केवळ संवाद वाढवण्यापुरता मर्यादित नाही, तर प्रशासन आणि समाजातील अंतर कमी करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले की भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही, तर विविध संस्कृतींना जोडणारा दुवा आहे. या पुस्तिकेमुळे तळागाळातील व्यक्तीसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि त्यावर कार्यवाही करणे सोपे होईल.
हा उपक्रम अधिक स्थानिक आदिवासी बोलीभाषांमध्ये संसाधन विकसित करण्याच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल आहे. बहुभाषिक खिसा पुस्तिकामुळे nandurbar जिल्हा प्रशासन अधिक सुसंवादी व प्रगत होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. उपस्थित मान्यवरांनीही या उपक्रमाचे कौतुक केले असून त्यातील सर्व संबंधित याला सकारात्मक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले. पुस्तिकेच्या निर्मितीत उप अधिकारी प्राथमिक डॉक्टर युनुस पठाण, रणधीर भामरे, दिलीप पावरा, ईश्वर गावित, अमरदास नाईक तसेच आकांक्षित जिल्हा फेलो कुमारी अस्मिता गोडधे यांचे महत्त्वाचे योगदान आहे.